डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गुरु आणि शिष्यांची कमाल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 21 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या गुरु आणि शिष्याच्या संदर्भानं एकूणच गुरु शिष्य परंपरेवर, विशेषतः आजच्या गुरु शिष्य परंपरेवर भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गुरु आणि शिष्यांची कमाल. आम्ही काही कुणाचे कान भरीत नाहीत, आम्ही काही कुणाचे कान भरीत नाहीत, आम्ही काही कुणाचे कान फुकत नाहीत, आम्ही काही कुणाचे कान भरीत नाहीत, आम्ही काही कुणाचे कान फुकत नाहीत. गुरूंच्या चित्र विचित्र अनुभवावरून शिष्य काही धडा शिकत नाहीत. गुरूंच्या चित्र विचित्र अनुभवावरून शिष्य काही कधीच धडा शिकत नाहीत. शिष्य काही कधीच धडा शिकत नाहीत. शिष्यांसाठी पुन्हा एकदा पहिलं कडवं. आम्ही काही कुणाचे कान भरीत नाहीत, आम्ही काही कुणाचे कान फुकत नाहीत. आम्ही काही कुणाचे कान भरीत नाहीत, आम्ही काही कुणाचे कान फुकत नाहीत. गुरूंच्या चित्र विचित्र अनुभवावरून शिष्य काही कधीच धडा शिकत नाहीत. गुरूंच्या चित्र विचित्र अनुभवावरूनही शिष्य काही कधीच धडा शिकत नाहीत. शिष्य काही कधीच धडा शिकत नाहीत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. गुरूंचे भव्य दिव्य चमत्कार, गुरूंचे भव्य दिव्य चमत्कार भोळ्या भक्तांना वाटतात खरे आहे. गुरूंचे भव्य दिव्य चमत्कार भोळ्या भक्तांना वाटतात खरे आहे. अशा चमत्कारी गुरूंपेक्षा रस्त्यावरचे जादूगार तरी बरे आहेत. अशा चमत्कारी गुरूंपेक्षा रस्त्यावरचे जादूगार तरी बरे आहेत. रस्त्यावरचे जादूगार तरी बरे आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. गुरूंचे भव्य दिव्य चमत्कार भोळ्या भक्तांना वाटतात खरे आहेत.
गुरूंचे भव्य दिव्य चमत्कार भोळ्या भक्तांना वाटतात खरे आहे. अशा चमत्कारी गुरूंपेक्षा रस्त्यावरचे जादूगार तरी बरे आहेत. अशा चमत्कारी गुरूंपेक्षा रस्त्यावरचे जादूगार तरी बरे आहेत. रस्त्यावरचे जादूगार तरी बरे आहेत. आजच्या वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. ज्याचे त्याचे गुरुत्व आणि शिष्यत्व. ज्याचे त्याचे गुरुत्व आणि शिष्यत्व ज्याला त्याला महत्वाचे वाटते आहे. ज्याचे त्याचे गुरुत्व आणि शिष्यत्व ज्याचे त्याला महत्वाचे वाटते आहे. फसवा आणि फसवून घेण्यातच ज्याला त्याला समाधान भेटते आहे. फसवा आणि फसवून घेण्यातच ज्याला त्याला समाधान भेटते आहे. ज्याला त्याला समाधान भेटते आहे. अर्थात गुरु आणि त्यांच्या शिष्याला सुद्धा. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. ज्याचे त्याचे गुरुत्व आणि शिष्यत्व. ज्याचे त्याचे गुरुत्व आणि शिष्यत्व. ज्याचे त्याचे गुरुत्व आणि शिष्यत्व ज्याला त्याला महत्वाचे वाटते आहे. ज्याचे त्याचे गुरुत्व आणि शिष्यत्व ज्याचे त्याला महत्वाचे वाटते आहे. फसवा आणि फसवून घेण्यातच ज्याला त्याला समाधान भेटते आहे. फसवा आणि फसवून घेण्यातच ज्याला त्याला समाधान भेटते आहे. ज्याला त्याला समाधान भेटते आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गुरु आणि शिष्यांची कमाल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.